19 was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs. Is this
मित्रांनो, सकाळचं वातावरण तुम्ही पाहू शकता. हा हा एकदम भन्नाट असं वातावरण आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्ही सगळे मजेत असालच. मजेत नसलात तरी मजेत राहायला शिका. डोंबिवलीकर सपना पूर्ण ऐका. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आणि मित्रांनो, मस्त सकाळ झालेली आहे. हा काय भारी वाटतं एकदम. आणि आजचा आमचा कोतवालमधला शेवटचा दिवस आहे. सो आता मी तयार झालेली आहे आणि आता मी निघणार आहोत डोंबिवलीकडे जाण्यासाठी. तर मित्रांनो, मस्त वाटलं शिमगा महोत्सव आणि पहिल्यांदाच मी चाललेली आहे 5 दिवसाचा शिमगा सोडून. तर कारण सुट्टी नाही ह्या वेळेस, कसं साईची एक्झाम आली, खूप साऱ्या मुलांची एक्झाम आली, कारण होळी आपली एंडिंगला आलेली आहे त्यासाठी. तर माझ्या साईचा पेपर आहे उद्या, त्यासाठी मी आता चाललेली आहे. राहावंसं वाटते, खूप राहावंसं वाटते, जावंसंच वाटत नाही, पण काय करणार, जावं लागेल ना त्यासाठी. तर चला मग आता मी निघालेली आहे. तर मस्त मित्रांनो, आज पण आपला एक छोटासा मस्त व्हिडिओ बनणार. बघूया आज आपली राईड कशी होती ती. आणि बघून राहा तुम्ही व्हिडिओमध्ये, व्हिडिओ एन्जॉय करा. चला मित्रांनो, सकाळ सकाळी बजरंगबलीचं पण दर्शन करूया. बजरंगबली की जय. तर मित्रांनो, ही माझी बहीण आहे अनिता, हिला पण दिलेली आहे ओमलीमध्ये. ती पण आली होती कालच्या नवल्या आईच्या पालखीला. तर ती पण आता चाललेली आहे ओमलीला आणि आम्ही चाललेलो आहोत डोंबिवलीला. चल मग बाय बाय, सावकाश जा. तर मित्रांनो, इकडे बघा नवलाईची पालखी आहे, तर इकडे पण आपण दर्शन करूया. Bye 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 दादा. मित्रांनो, सगळ्यांचा निरोप घेऊन आपण निघालेलोच आहोत. पण बोलतात ना, गावावरून निघताना मन एवढं भरून येतं की ज्या आपल्या सगळ्या गावामधल्या लहानपणीच्या आठवणी आहेत त्या सगळ्या ताज्या होतात आणि पुन्हा एकदा आपण त्या आठवणीमध्ये रमून जातो. सो आमच्या प्रवासाला सुरुवात झालेलीच आहे. Bye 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 करा. Bye bye. चला मित्रांनो, कोतवालकरांना okay tata bye bye. Final आम्ही निघालेलो आहोत. हा मित्रांनो, हा माझा school. Okay tata bye bye. मुलं बघा स्कूलमध्ये आलेली आहेत.
मस्त मित्रांनो, वेडी वाकडी वळणे घेत आपली ब्राउनी चाललेली आहे डोंबिवलीकडे जाण्यासाठी. किती भारी वाटतात ना गावची रस्त्याची वळणे बघा. तर मित्रांनो, एक छोटासा स्टॉप घेतलेला आहे आपण लगेचच. आणि इकडे पाठीमागे तुम्ही बघू शकता, मस्त सुंदर असा नजारा आहे ना, खूप छान वाटतंय मित्रांनो. इकडे मित्रांनो एक डोंगराच्या कुशीमध्ये गाव आहे, इकडे एकदम आतमध्ये आहे डोंगराच्या खड्ड्यामध्ये बोलाल तर. आणि एवढा तो गाव भारी आहे ना, त्या गावाला आपल्याला जायचं होतं व्हिडिओ काढण्यासाठी, पण सुट्टी संपलेली आहे ना, राहिलीच नाही मी जास्त दिवस, त्यासाठी काही जायला नाही भेटलं. पण मी नक्की जाणार आहे त्या गावाला आणि व्हिडिओ काढणार आहे. तर आपण एक छोटासा ड्रोन शूट करूया आणि त्यामधून दाखवते मी तुम्हाला ते गाव किती सुंदर आहे ते. खूप भारी वाटते मित्रांनो, बघा ना आजूबाजूचा नजारा मस्त एकदम. सो तुम्ही ड्रोन शूट एन्जॉय करा.
At 29 and I find myself wondering what did happen to the last 10. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more we need to set them rewind. And 19 was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs. Is this
मग मित्रांनो, तुम्ही ड्रोन शूट छान एन्जॉय केला की नाही? खूप मित्रांनो सुंदर असं गाव आहे आणि आता आम्ही परत चाललेलो आहोत. आपली राईड परत सुरू झालेली आहे. आता आम्ही थोड्याच वेळात पोहोचणार आपल्या Poladpur मध्ये. तर फायनली मित्रांनो, आता मी Poladpurला आलेली आहे आणि बोलतात ना, जसं आपण येतो Poladpurला आणि नेहमीप्रमाणे वडापाव खातो. स्वामी समर्थ वडापाव आहे. तर इथे चहा पण मस्त भेटतो आणि वडापाव पण खूप छान लागतो. तिकडे आपण वडापाव खाणार आहोत आणि नंतर मग निघणार आहोत डोंबिवलीकडे जाण्यासाठी. गरम गरम वडापाव आलेला आहे, स्वामी समर्थ वडापाव. आणि मित्रांनो, कधी तुम्ही Poladpurला आलात ना, तर मी तुम्हाला सांगते की हा वडापाव तुम्ही नक्की टेस्ट करा, खूप एकदम छान लागतो. ठेचा पण असतो, चटणी पण असते. आणि इकडे बघा, मिस्टरांनी सुरुवात केलेली आहे खाण्यासाठी, भूक लागलेली आहे. गरम गरम एन्जॉय करा.
मस्त मित्रांनो, स्वस्त आणि मस्त नाश्ता करून झालेला आहे आणि खूप मस्त वाटतं. तर इकडे Poladpurला आल्यानंतर इकडे समोर दोन मावश्या बसलेल्या आहेत. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेला की मळ्याचे मासे घेऊन आणि मच्छी असते नदीची. तर <laughs> Poladpurला ना हे आमची बोलतात ना फेमस आहेत मळ्याचे मासे, जे Poladpurला मिळतात आणि सुकी मच्छी तर भेटते, तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तर चला आता आपल्याला न स्टॉप न घेता राईड करायची आहे, कारण खूप ऑलरेडी लेट झालेला आहे. <laughs> थांबत थांबत आपण चाललेलो आहोत आणि अजून Poladpurमध्येच आहोत. बोला श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. तर मित्रांनो, रोहा घाट सोडल्यानंतर आम्ही अजून एक स्टॉप घेतलेला आहे आणि खूप म्हणजे खूप ऊन लागत आहे. सो आम्ही आता लिंबू सरबत पित आहोत. ऊन बघा केवढं कडक आहे. सो फायनली मित्रांनो, आम्ही येऊन पोहोचलेलो आहोत. आम्ही डोंबिवलीच्या जवळच येऊन पोहोचलेलो आहोत आणि आता आम्ही हॉटेलमध्ये बसलेलो आहोत. काय मित्रांनो, ऊन लागते ना, तुम्हाला मी सांगू नाही शकत. अक्षरशः बघा तोंड कसं झालेलं आहे. बांधून घेतलेलं तरी पण हात वगैरे पूर्ण बाहेर असतात, तर एवढं कडक ऊन लागतंय ना, काय सांगू तुम्हाला. बोलतात ना, होळी झाल्याच्या नंतर उन्हाळा चालू होतो ना तो असा, आणि खूप कडक ऊन लागते. तरी पण फास्ट गाडी मारली आणि नॉनस्टॉप गाडी चालवली आहे मिस्टरांनी. सो आता आम्ही इकडे बसलो आहोत जेवणासाठी. आपल्या जेवणाची ऑर्डर दिलेली आहे. म्हटलं खूप भूक लागलेली आहे, काहीतरी खाऊया. सो हॉटेल तुम्हाला दाखवते, खूप सुंदर असं हॉटेल आहे. आणि इकडे बसलेत आपले मिस्टर, मोबाईलमध्ये त्यांचं काम चालू आहे. सुट्टी नसल्यामुळे कामामध्ये मग्न आहेत. भारी वाटलं ना, एकदम लय भारी आहे, म्हणजे एकदम मस्त. आता जेवण येत आहे आपलं, मग जेवूया मस्तपैकी आणि आपण घरी भेटूया.
संध्याकाळी इकडे आरती हे असते, लाईव्ह ऑर्केस्ट्रा.
हा हा, हे बघा समोर लिहिलेलं आहे, लाईव्ह मध्ये ऑर्केस्ट्रा असते इकडे. काय भारी वाटत असेल ना. येऊया परत, नेक्स्ट टाइम येऊया. हे बघा आम्ही छास पण घेतलेला, लिंबू सरबत पियालो. त्याच्यानंतर परत एकदा गाडी थांबवली आणि परत एकदा मग छास घेतला. मग इकडे बॉटलमध्ये पण भरून घेतला, पण बॉटलमध्ये भरून घेतला तरी पण बॉटल आम्ही ठेवली बॅगमध्ये, बॅगमध्ये ठेवली तरी पण ती गरम झाली. बघा आता पूर्ण थंड होतं छास, तो गरम झालेला आहे. <laughs> चला मित्रांनो, आपण जेवणाचा वेट करूया. काय बोलताय, थकले का गाडी चालवून? खूप थकले ना? ऊन वाटलं का? फायनली मित्रांनो, आपला लंच आलेला आहे आणि साधा आणि सोपा लंच आम्ही मागितलेला आहे. पनीर मसाला आहे आणि आम्ही आज रोटी खाणार आहोत. राईस तर नको आहे, बरोबर ना? कारण राईस खाऊन कंटाळा आलेला आहे गावी. <laughs> तर मित्रांनो चला जेवायला या, मी जेवून घेते.
I never really know what's going on.
Finally मित्रांनो, मी घरी आलेली आहे आणि मस्त घरी येऊन आता फ्रेश झालेली आहे. तर आज खूप म्हणजे खूप ऊन लागलेलं आहे. ब्रावणीवरचा प्रवास चांगला वाटतो मित्रांनो, पण उन्हामधून नाही वाटत, कारण आज खूप ऊन लागलेलं आहे. आणि आम्हाला 3 वाजले असतील घरी येईपर्यंत, तर 5.5 तास लागले आम्हाला येईपर्यंत, कारण आम्ही कसं थोडं थोडं थांबत पण आलो, बसत आलो त्यासाठी. तर मस्त आपला आजचा पण प्रवास झालेला आहे. आणि हा छोटासा व्हिडिओ होता मित्रांनो तुमच्यासाठी कोतवाल ते डोंबिवलीपर्यंतचा. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत व्हिडिओ मित्रांनो नक्की शेअर करा. आणि चॅनल तुम्ही नवीन असाल तर Subscribe करून बाजूचं बेल बटन ऑल करा. भेटूया पुन्हा आपण अशाच नवीन एका व्लॉगसोबत. तोपर्यंत तुम्ही मस्त खा आणि स्वस्त राहा, स्वतःची काळजी करायला विसरू नका. ओके ना, बाय बाय. आणि चला आता साईच्या एक्झामची तयारी करूया.